कोणहोतीसतूकायझालीसतू मालिकेच्या आजच्या 13 जुलैच्या भागात कावेरीने यशला खारी कशी खायची ते सांगितल्यानंतर यश जेव्हा तो ट्राय करतो तेव्हा कावेरीचं इतकं कौतुक करतो. कावेरीला तो आनंदाने सांगतो की मस्त लागते. यमुना मनोमन कावेरीबद्दल गरळच ओकते. झालं, आता या कावेरीचा गावंढळपणा सुद्धा यशला आवडायला लागलाय. आता उद्या तिच्या सांगण्यावरनं शेणाने घर नाही सारवलं म्हणजे मिळवलं. यश कावेरीला म्हणतो की खरंच खूप मस्त लागते, तुम्ही म्हणालात ना अगदी तसंच, चहा आणि खारीचं कॉम्बिनेशन खूप मस्त आहे. तेव्हा कावेरी सांगते की मस्त नाही, भारी. आम्ही असं काही झालं ना की असंच म्हणतो, भारी. आता त्या दोघांच्या मस्त गप्पा गोष्टी चालू असतात, तरीसुद्धा यमुनाला कावेरीचं वागणं काही पटतच नाही. मध्ये नाक खूप असते आणि कावेरीलाच म्हणते की बस हा, आता काय निबंध लिहिणार का, खारी आणि लय भारी. तेव्हा यश म्हणतो की भारी आहे, अगं खरंच तू ट्राय कर ना यामिनी, खूप छान लागतं. तेव्हा यमुना म्हणते की गप्प बस, हा असला पोरकटपणा ना तुमचा तुम्हाला शोभून दिसतो. तेव्हा यश म्हणतो की अगं पोरकटपणा आहे ना म्हणूनच छान वाटतंय, तू पण ट्राय कर ना. परत यमुना त्याच्यावरती खेकसते, बस हा, हा फालतूपणा ना तुम्हीच करा. यमुना नाक मुरडून तेथून निघून जाते. तेव्हा कावेरी थोडं साचपडत यशला विचारते की खरंच ना, म्हणजे चहासोबत अशी खारी खायला तुम्हाला नक्की आवडली आहे ना? तेव्हा यश म्हणतो की खूप आवडले. यशला जणू काही ते स्वर्गसुख मिळाल्यासारखं झालेलं असतं. इकडे कावेरी निशाचं उद्ध्वस्त होणारं आयुष्य वाचवण्याचा प्रयत्न करते आणि तिकडे काकू अगदी डोक्यावर पडल्यासारखी वागते. सुलक्षणाकडे कॅलेंडर घेऊन जाते आणि तिला सांगते की वहिनी, मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. उद्या ना गुरुवार आहे आणि तिथी पण चांगली आहे, आपण उद्याच मकरंद निशाचा साखरपुडा उरकून घ्यायचा का? तेव्हा सुलक्षणा नकारच देते. काकूसुद्धा हट्टाला पेटते. सुलक्षणाला समजावण्याचा आपल्या परीने पूर्ण प्रयत्न करते. अहो वहिनी, परंतु असं का? तेव्हा सुलक्षणा सांगते की नाही ग, अगं उद्याच्या उद्या म्हटलं तर तयारी किती बाकी आहे, आपली किती धावपळ होईल. सुलक्षणाचं काहीच ऐकून न घेता काकू स्वतःचंच घोडं पुढे दामटवते. सुलक्षणाच्या ती मागेच लागते. वहिनी अहो काय हरकत आहे, आपण उद्या साखरपुडा उरकून घेऊयात ना. आणि तसाही निशा मकरंद दोघेही एकमेकांना आपल्या घरच्यांच्या समोरच अंगठी घालतील ना, तिथे तर फक्त आपल्या घरचे सगळेच जण असतील, मग हा सोहळा करायला काय हरकत आहे. सुलक्षणा तिला समजावण्याचा प्रयत्न करते की अगं इतकी घाई कशासाठी, आपण अजून यांनाही विचारलेलं नाहीये. तेव्हा काकू तिला इमोशनल ब्लॅकमेल करते. स्वतःचं म्हणणं खरं करण्यासाठी सुलक्षणाला सांगते की वहिनी हे बघा, निशाच्या लग्नामध्ये मला काही विघ्न नको आहे आणि कोणतं विघ्न येण्याच्या आधीच मला सगळ्या विधी उरकून घ्यायच्या आहेत. तसंही आपण सगळं विधिवतच करणार आहोत ना, पत्रिका छापणार, सगळ्या पाहुण्यांना आमंत्रित करणार, जर सगळंच विधिवत होणार असेल तर काय हरकत आहे. आता एवढं काकू कळवळीची विनंती करते म्हटल्यानंतर सुलक्षणाला थोडेच टाळता येणार आहे.
इथेच सुलक्षणा एक महत्त्वाचा मुद्दा उचलून धरते. काकूंना ती समजावते की तुझी काही कळते मला, परंतु अगं आपण मकरंद आणि निशा दोघांचीही पत्रिका कुठे बघितली? आता त्या दोन्ही पत्रिका आपण पेंडसे गुरुजींकडे पाठवून देऊयात आणि त्यानंतर आधी बघूयात ना की पत्रिका जुळते की नाही ते. तेव्हा काकू सांगते की वहिनी त्याची काहीच गरज नाहीये, यमुनाने ना ते ज्योतिष ॲप वगैरे काहीतरी आहे ना त्याच्यावरती बघितलंय, सगळं चांगलं आहे. तेव्हा सुलक्षणा मात्र विश्वास ठेवत नाही या. काकूंना स्पष्ट सांगते की असल्या ॲपवरती माझा विश्वास नाही या, त्यामुळे आपण आधी पत्रिका नीट बघायची आणि मगच पुढचा निर्णय घ्यायचा. तरीही काकू ऐकायला तयार नाही म्हटल्यानंतर सुलक्षणा परत एकदा तिला स्पष्ट सांगून टाकते की मला गुरुजींचा फोन येईल आणि गुरुजींनी जर सांगितलं पत्रिका जुळतायत साखरपुडा करा तर आपण उद्याच करूयात. त्यानंतर रात्रीच्या वेळी कावेरीला विद्या धक्कादायक बातमी देते. ज्यावेळेस किचनमध्ये कावेरी येते तेव्हा विद्या म्हणते की कावेरी वहिनी खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, घरातल्या सगळ्यांनी निर्णय घेतलाय की उद्याच तो मंदार काय ते मकरंद त्याचा आणि निशाचा साखरपुडा करायचा आहे. तेव्हा कावेरीच्या पायाखालची जमीनच हादरते आणि घडला सगळा प्रकार विद्या कावेरीच्या कानावरती घालते की सुलक्षणाने स्वतः विद्याला बोलावून घेतलं आणि त्या दोघांच्या पत्रिका पेंडसे गुरुजींकडे पाठवायला सांगितल्या आणि त्यात जुळतायत सुद्धा. आता कावेरीला मात्र सूत्र हलवावी लागतात. विद्या सुलक्षणाला सांगते सुद्धा की परंतु मकरंदरावांची पत्रिका नाहीच आहे आपल्याकडे. तेव्हा काकू गौप्यस्फोट करते. खरं तर ती सांगते की हो हो वहिनी, मकरंदरावांनी स्वतःची पत्रिका दिलेलीच नाहीये, त्यांनी फक्त जन्मठिकाण, जन्मवेळ आणि जन्माचा वार, जन्मतारीख एवढंच सांगितलं आहे, पत्रिका तर नाहीच आहे. तेव्हा सुलक्षणा विद्याला परत एकदा दटावून सांगते की हे बघ विद्या, निशाची पत्रिका आणि मकरंदरावांची जेवढी माहिती आहे ती पेंडसे गुरुजींना कळव आणि त्यांना सांग की जे काही असेल ते मला फोन करून सांगा म्हणावं. आलं ना लक्षात? तेव्हा विद्या तात्पुरती तरी नंदीबैलासारखी मान डोलावते. तिच्या मनातही भीतीचं वादळ पसरलेलं असतं. शेवटी काकूने हट्टाला पेटून स्वतःचं म्हणणं खरं करून दाखवलंच. शेवटी सुलक्षणाला उद्याच्या दिवशी साखरपुडा करायला भाग पाडलंच आणि तिचा होकारही मिळवला. आता रडकुंडीला आलेली विद्या म्हणते की आता या लोकांनी उद्याच साखरपुडा करायचं ठरवले आणि त्यातून पत्रिकाही गुरुजींकडे पाठवायला सांगितले, आता आपण काय करायचं हो? तेव्हा कावेरीसुद्धा मोठ्या धक्क्यातच असते. कावेरी अजूनही धक्क्यात असतानाच नेमका तिला मंदारचा कॉल येतो. जेव्हा कावेरी तो कॉल रिसीव्ह करते तेव्हा मंदार तिला म्हणतो की गो कावेरी, आनंदाची बातमी कळली की नाही तुला? उद्याच माझा आणि निशाचा साखरपुडा होतोय. तू जितकं मला त्या घरापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतेस ना तितका मी तुझ्या जवळ येतोय. आता मी लवकरच त्या घरचा जावई होणार कावेरी, असं म्हणत मंदार फोनवरती इतका चोरचोराचा हसत असतो. त्याला वाटतं की कावेरी हरेल, परंतु कावेरी हार मानणाऱ्यातली नाहीच आहे. जेव्हा ती फोन ठेवून देते तेव्हा विद्या तिच्या जवळ येते आणि विचार करते की कावेरी वहिनी काय झालं. इतक्यातच यश येतो. यश एक टक कावेरीकडे पाहत असतो, त्याची नजर तर तिच्यावरून हटतच नाही. तेव्हा कावेरी विचार करत असतानाच डायनिंग टेबलवरती हात वाजवायला लागते. थोडा वेळ विचार केल्यानंतर कावेरी खुश होऊन विद्याला म्हणते की मला ना मस्त आयडिया सुचले. आता विद्या ऐकून घेण्यापूर्वीच म्हणते की वाह काय आयडिया आहे. तेव्हा कावेरी तिला जाणीव करून देते की विद्याताई अहो सांगू तर दे ना आधी. हे बघा, माणसा पत्रिका जुळवण्यावरती विश्वास आहे की नाही? मग जर लग्न होण्यापूर्वीच ही गोष्ट कळली की त्या दोघांची पत्रिका जुळतच नाही तर लग्न कसं होईल? नाही ना होणार. तेव्हा विद्या कावेरीचं खूप कौतुक करते. वाह कावेरी वहिनी काय टोक आहे तुमचं. म्हणजे हे कसं झालं माहिती का, होडी तर बुडणार नाही, सॉरी होडी तर बुडेल परंतु पाणी हलणार नाही. आता विद्याचं ते कोड्यातलं बोलणं कावेरीला उमगत नाही. यश एकटक त्यांच्याकडे पाहत असतो आणि विचार करतो, या दोघी एवढे सिरियस काय बोलतायत. थोडा वेळाने यश येऊन त्या दोघींना विचारतो, काय चाललंय तुमचं? तेव्हा विद्या सावध होते आणि यशला म्हणते, भाऊजी आम्हा बायका बायकांचं चालू आहे ना, तुमचं काय मध्येच? यश एक टक परत कावेरीकडे पाहतच राहतो, तिच्या प्रेमामध्ये वेडावलेला असतो. कावेरी विचार करते की यशला काय झालंय, ते माझ्याकडे असं का बघतायत? आणि यश स्वतःच्या मनाला प्रश्न विचारतो की कावेरी काय होतंय मला हे? तुम्ही नाही बोललात तरी तुमचा आवाज ऐकू येतोय आणि सतत तुमच्याकडे बघत राहावंसं वाटतंय. यश इतका वेळ कावेरीकडे एकटक पाहतो की विद्याला टाळ्या वाजवून त्या पठ्ठ्याला भानावर आणावं लागतं. विद्या यशला विचारते की भाऊजी अहो कुठे तंद्री लागली तुमची? तेव्हा यश म्हणतो की कुठे काय, इथेच तर आहे ना मी. विद्या म्हणते की हो इथेच आहात, परंतु बघा नक्की काय झालंय तुम्हाला, तुम्ही ना खूप विचित्र वागताय हा भाऊजी. ते डोळे बघा किती सुजलेत, जा जाऊन झोपा. मला तर असं वाटतं की बहुतेक तुम्हाला झोप येते काय की. तेव्हा यश जाण्यापूर्वी डायनिंग टेबलवरती अगदी कावेरीसारखीच बोटं वाजवतो आणि कावेरीकडे बघत हसत तेथून निघून जातो. कावेरी परत विचार करते की काय झालं यशला, असे का वागतायत अचानक? अखेर साखरपुड्याचा तो दिवस उजाडतोच आणि याचबरोबर यशला कावेरीवरच्या प्रेमाची जाणीवही होणार असते. ज्यावेळेस धर्माधिकारी यांचं घर फुलांनी मस्त असं सजवलेलं असतं, ती सजावट यशच करत असतो. तेव्हा कावेरी तयार होऊन बाहेर येते. ज्यावेळेस कावेरी बाहेर येते तेव्हा यशची नजर तिच्यावरती खिळते. यश परत तिच्याकडे पाहतच राहतो, तेही अगदी भान हरपून. कावेरी निघून गेल्याचं सुद्धा त्याच्या लक्षात येत नाही. जेव्हा विद्या येते तेव्हा विद्या यशला भानावर आणते. तिने सुद्धा आता खूप वेळ हाका मारलेल्या असतात तरी यशचं लक्ष तिच्याकडे जातच नाही. शेवटी विद्या चुटके वाजवते, टाळ्या वाजवते आणि मग त्याला भानावर आणते. यशला परत विचारते की भाऊजी अहो कुठे तंद्री लागली आहे तुमची, अहो किती काम बाकी आहे अजून, अहो पटापटा आवरा ना, त्यापेक्षा मी एक काम करते, हे पटकिनी ठेवून येते आणि तुम्हाला मदत करते. तेव्हा यश म्हणतो की राहू देत, कावेरींना सांगतो मी.
तेव्हा विद्या म्हणते की भाऊजी, कावेरी वहिनी, अहो त्या तर केव्हाच निघून गेल्या तिथून, कुठे लक्ष आहे काय माहिती, असे का विचित्र वागतायत हे आज, असा विचार करत विद्या त्यातून निघून जाते. परत यश जेव्हा इकडे तिकडे कावेरीला शोधायला लागतो, त्याची नजर कावेरीला शोधायला लागते, त्यावेळेसच कावेरी परत त्याच्या नजरेस पडते. कावेरीने सगळ्यांसाठी चहा आणलेला असतो. बायकांची तिथे लगबग चालूच असते. सगळेजण आपापल्या जी कामे वाटून दिलेली असतात ती सगळी कामे करतात. त्यावेळेसच कावेरी त्या सगळ्यांसाठी चहा घेऊन येते. तेव्हा मात्र यश परत एकदा भान हरपतो. कावेरीच्या प्रेमामध्ये अखंड बुडालेला असतो. एकटक जेव्हा तो तिच्याकडे पाहत राहतो तेव्हाच कावेरीची नजर यशवरती येते. यशला पाहता क्षणी यश एकटक तिच्याकडे पाहतोय याची जाणीव कावेरीलाही होते आणि यशची ती नजर तिला थोडीशी खटकतेच. यश मानेने यशला कावेरी विचारते सुद्धा, परंतु तो भानावर नसतोच. ज्यावेळेस कावेरी किचनकडे निघालेली असते तेव्हा यशही तिच्या साथीने चालायला लागतो. कावेरीच्या पावलासोबतच त्याचंही पाऊल पडत असतं आणि कावेरीकडे पाहण्याच्या नादामध्ये तो जाऊन पुढे खांबाला धडकतो याचंही भान त्याला उरत नाही. जेव्हा तो भानावर येतो तेव्हा स्वतःवरतीच त्याला इतकं हसू येतं. त्यानंतर स्वतःच्याच डोक्यात टपली मारतो आणि हसायला लागतो. परत एकदा खांबाच्या आडून आडून तो कावेरीला शोधायला लागतो. यशचा हा जो काही प्रेमाचा लपंडाव चालू असतो ना, तो कावेरीच्या लक्षात येतो सुद्धा. ज्यावेळेस पाठीमागून येऊन यशच्या खांद्यावरती ती हात ठेवते, यश वळून तिच्याकडे पाहतो आणि पाहतच राहतो. परत तो भान हरपून जातो. कावेरी पुन्हा एकदा त्याला चुटकी वाजवून भानावरती आणते. त्याला विचारते की काय चाललंय तुमचं नक्की? यश विचारतो की कुठे काय? नाही म्हणजे मगाचपासून सतत कारण काढून तुम्ही माझ्याकडे बघताय, अशाने लोकांचे गैरसमज होतील. तेव्हा यश कावेरीला उत्तर देतो, गैरसमज तर झाले होते, आता सगळं कसं स्वच्छ झालं आहे. तेव्हा कावेरी परत अचंबित होऊन विचारते की म्हणजे? यश थोडं तिच्या जवळ जातो. कावेरी थोडीशी ऑकवर्ड होते. यश तिला म्हणतो की म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. कावेरीला काहीच कळत नाही. यशला ते विचारते की तुमचे विनोद करून झाले असेल तर कामाला लागायचं का? इतक्यातच त्या दोघांच्या मध्ये विद्या तडमडते. विद्या येता क्षणी परत यशला आता टोमणे मारायला लागते. वैतागून विचारते की भाऊजी का चाललंय हो तुमचं नक्की, असे विचित्र का वागताय, तुम्हाला काही झालंय का? काही झालं असेल तर सांगाच मला. तेव्हा यश काहीच बोलत नाही, त्याच्या तोंडून शब्दच फुटत नसतो आणि ना कावेरीवरून नजर हटत असते. शेवटी विद्या वैतागून कावेरीला म्हणते की कावेरी वहिनी तुम्ही चला बरं माझ्यासोबत, यांच्या नादी नकाच लागू, आपल्याला भरपूर कामं आहेत. विद्या कावेरीला घेऊन जात असताना यशला ते मागे वळून म्हणते की भाऊजी अहो काढा हो त्या लाईटीच्या माळा, करंट लागेल हो.
विद्या निघून गेल्यानंतर यश स्वतःच्या मनातच म्हणतो, करंट तर लागलाय, परंतु प्रेमाचा, तेही केव्हाच. यशला कावेरीवरच्या प्रेमाची जाणीव झालेली असते. विद्या कावेरी दोघेही बाजूला येता क्षणी विद्या आता घाई गडबड करायला लागते. ती म्हणते की वहिनी अहो अजून फुलांच्या माळा लावायच्या आहेत, अर्धी सजावट तर बाकीच आहे ना, ते गुलाब वगैरे लावायची तर राहिलीच आहेत. तेव्हा कावेरी तिला जाणीव करून देते की विद्याताई काही एवढी तयारी करायची गरज नाही आहे, कारण सगळं हे मेहनत जे आहे ना ते फुकटची वायाच जाणार आहे, हा साखरपुडा होणारच नाहीये. तेव्हा दोघेही फिदी फिदी हसायला लागतात. साखरपुड्याची सगळी व्यवस्था तर झालेली असते, जय्यत तयारीही झालेली असते. तेव्हा काकू सुलक्षणाच्या हाती अंगठ्या आणून सोपवते आणि सुलक्षणाला सांगते की वहिनी आता ही तर सगळी तयारी झाली, माझ्या लक्षात नाही राहायचं म्हणून मी तुमच्याकडे आणून दिलेत. सुलक्षणा विचारते की पौर्णिमा अगं घाई कशाला करतेस इतकी? तरीही काकूचं हे चालूच असतं की वहिनी अहो गुरुजींना फोन करून विचारून तर बघा ना ते कधी येणार आहेत. तेव्हा सुलक्षणा काकूंना थोडंसं धीर देते, अगं पौर्णिमा थोडीशी शांत हो, कशाला इतकी घाई करतेस, बाकीचे सगळेजण अजून यायचे आहेत आणि गुरुजी यायचे बाकी आहेत ना, मुहूर्त त्यांनीच काढून दिलाय म्हटल्यानंतर ते काय येणार नाहीत, येतीलच. यशला गुरुजींना ज्यावेळेस सुलक्षणा फोन करायला सांगते तेव्हा यश सुलक्षणाच्या सांगण्यावरून फोन करतो, परंतु त्यांचा फोन लागतच नाही. आता सगळेच जण वैतागून जातात, काकूंना तर जास्तच टेन्शन येतं. हे सगळं कावेरी स्वतःच्या डोळ्यांनी पाहत असते आणि हे सगळं कारस्थान बहुतेक कावेरीचंच असावं. मंदार आणि निशाचा साखरपुडा मोडण्यासाठी तिने जबरदस्त युक्ती वापरलेली असते. काकूंना टेन्शन येता क्षणी सुलक्षणा तिला समजावते की नको काळजी करू, गुरुजी वेळेत येतीलच. यशला ती सांगते की तू 2-3 मिनिटांनंतर सतत फोन करत राहा. तेव्हा कावेरीने मनोमन वसाच घेतलेला असतो की नाही मंदार, निशाशी लग्न करून तुला या घरात घुसू नाही देणार मी. तेव्हा यशची नजर कावेरीवरती पडते. कावेरीचं लक्ष त्याच्याकडे नसतंच. यश जातो, तिच्या शेजारी थांबतो, थोडा वेळ तिला बघतो आणि चुटकी वाजवतो. तेव्हा कावेरी भानावर येताच तो विचारतो की काय, कुठे लक्ष आहे, कसला विचार करताय एवढा? यश कावेरीला विचारतो की अहो तुम्ही तर माने एवढी मोठी जबाबदारी जी तुमच्यावरती सोपवली होती ती पूर्ण करून दाखवली आहे. निशा आधीपेक्षा जास्त कॉन्फिडंट तर झालीच आहे, परंतु तिला तिच्या मनासारखा जोडीदार सुद्धा मिळतोय, तिच्यावरती प्रेम करणारा, तिचा रिस्पेक्ट करणारा, आणि हे सगळं तुमच्यामुळेच तर घडतंय ना. तेव्हा कावेरी आपसुकच बोलून जाते, तरी काळजी वाटते, चुकीचं काय नको घडायला. तेव्हा यश विचारतो की चुकीचं, असं काय चुकीचं घडणार आहे? इतक्यात गुरुजी आलेले असतात. जेव्हा सुलक्षणा यशला मोठ्याने हाक मारते तेव्हा गुरुजी सगळ्यांच्या समोर येतात आणि सुलक्षणाची माफी मागतात की सॉरी, मला यायला थोडा उशीर झाला, मुहूर्त टळू नये म्हणूनच वेळेत आलो आहे. इतक्यातच मंदारही येतो आणि सगळ्यात मोठा धमाका होतो. कावेरीचं प्लॅनिंग सक्सेसफुलच होतं. कावेरीच्या सांगण्यावरूनच गुरुजींनी घरातल्या सगळ्यांना सांगितलेलं असतं की हा अनर्थ टळावा याचसाठी आलोय. आता सगळेच जण हादरतात.
गुरुजी सर्वात मोठा खुलासा करतात की माफ करा, हा साखरपुडा होऊच शकत नाही, कारण या दोघांच्या पत्रिका जुळतच नाही आहेत. तेव्हा मात्र सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. कावेरीने सुलक्षणाला जे मनाला पटेल तेच कारण दिलेलं असतं. तेव्हा विद्या कावेरी दोघी एकमेकींना खुणावत आनंद साजरा करतात. सगळं कसं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे घडतं ना. तेव्हा मंदारसुद्धा तिथे हजर असतो. सगळ्यात जास्त तर त्याचं थोबाड बघण्यालायक झालेलं असतं. कावेरीने परत एकदा त्याला चितपट केलेलं असतं. गुरुजी परत मोठा गौप्यस्फोट करतात की हा साखरपुडा करणं म्हणजेच तुमच्या घरच्या मुलीचा घात करण्यासारखा आहे. जर का हे लग्न झालं तर तुमची मुलगी आयुष्यात कधीच सुखी नाही होऊ शकणार. गुरुजींचा तो खुलासा ऐकल्यानंतर मंदारचा डाऊट जातो तो डायरेक्ट कावेरीवरती. कावेरी, मला सगळं माहिती आहे, हे सगळं तू घडवून आणलंयस, खूप मोठा डाव खेळलीस तू. तेव्हा काकूंच्या डोळ्यातून अश्रू येतात. त्या भरल्या डोळ्यांनीच गुरुजींना विचारतात की परंतु असं का म्हणताय तुम्ही? गुरुजी कारणही पुढे करतात की तुमच्या मुलीच्या पत्रिकेतला चंद्र नीचस्थानी आहे, मुलाच्या पत्रिकेत राहू आणि मंगळ हे सप्तस्थानी आहेत. हे म्हणजे असं झालं की आग आणि धूर एकत्रित आल्यासारखं. काकू रडतच गुरुजींना म्हणतात की परंतु हे कसं शक्य आहे? आम्ही तर ॲपवरती त्या पत्रिका जुळवून बघितल्या होत्या आणि त्या जुळतही होत्या. तेव्हा गुरुजी स्पष्ट सांगतात की हे बघा पौर्णिमाताई, ते ॲप बीपचं ना मला अजिबात काही सांगू नका, मी स्वतः त्या कुंडल्या मांडून बघितल्या आहेत आणि जर का हे लग्न तुम्ही केलं तर मग मात्र निशाचं वैवाहिक जीवन तणाव आणि एकटेपणाने भरलेलं आहे. गुरुजींचा एवढा मोठा खुलासा ऐकल्यानंतर सर्वांच्या पायाखालची जमीनच हादरते. कावेरी मनोमन विचार करते की मंदार, तू कितीही हातपाय मार रे, मी तुझं लग्न निशाशी होऊच देणार नाहीये. शेवटी आता कावेरीने मंदारला चितपट तर केलेलंच असतं. तर आजचा भाग इथेच संपतोय. पुढील भागात बघूयात. आता एक डाव कावेरी खेळली तर मंदार शांत बसणार आहे? तो सुद्धा दुसरा डाव खेळतो, तेही तिच्या विरोधात. मंदार येऊन निशाला खूप कठोर व्रत करायला सांगतो की जेणेकरून त्यांच्या लग्नामध्ये कोणताही अडथळा येणार नाहीये आणि मंदारसाठी निशा ते व्रत करायला तयारही होते. निर्जळी उपवास करून तुळशी मातेला 108 प्रदक्षिणा घालायच्या असतात. ज्यावेळेस निशा त्या प्रदक्षिणा घालते तेव्हा तिला चक्कर यायला लागते. आता तिच्या मदतीला तर कोणी जाऊ शकत नसतं. शेवटी कावेरीला तिची अवस्था पाहवत नाही आणि स्वतःच्या तोंडूनच कावेरी स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेते. सर्वात मोठा खुलासा करते की निशा थांब, तुला हे सगळं कठोर व्रत करायची काही गरज नाहीये, कारण तुझ्या पत्रिकेमध्ये कोणताच दोष नाहीये. गुरुजींचा फोन आला होता आणि गुरुजींनी सांगितलं की त्यांनी चुकून दुसरी पत्रिका बघितली होती. आता मंदारने कावेरीला चितपट केलेलं असतं. या दोघांचे तर हार जितीचं डाव काही संपतच नाही, परंतु सुलक्षणा मात्र कावेरीला शिक्षा देते. कावेरीला ती सक्त ताकीद देते की या लग्नापासून दूर राहायचं. आता नक्की पुढे काय घडेल, कावेरी हे लग्न कसं थांबू?